पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज आपण आलो आहोत राशिवडे जिल्हा मतदारसंघातील अ, राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातील वाघवडे या गावी. या ठि- आता निवडणुकीचा प्रचार थांबला आहे, तोपा म प्रचार फेऱ्या म स प्रचार सभा हे थांबलेलं आहे. मात्र आता अ, पडद्यामागच्या हाल राजकीय हालचाल सुरू झालेल्या आहेत आणि यातच वाघवडसारख्या या ठिकाणी अ, करणेसारखे प्रकार घडलेला आहे आणि या करणीसंदर्भात आपण जाणून घेऊया या राशी वाघवडे गावातील अ, गा- ग्रामस्थांच्याकडून.
नमस्कार.
बोला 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 मी
हां, मी प्रवीण यादव, वाघवडे गावातील आमचे अ, पंचायत समिती उमेदवार माननीय संतोष पाटील यांच्या ब- यांना मिळणारा प्रतिसाद आणि त्या तो प्रतिसाद बघून विरोधकांच्या पायाखालचे वाळू सरकलेले आहे आणि त्यांनी भिवून हा भानामतीचा प्रकार घडलेला आहे. तरी अ, मतदाराने अ, विचार करून या गोष्टीचा विचार करून अ, या गोष्टीचा विचार करून अ, या गोष्टीचा विचार करून मतदान करावे आणि या भूलतापांना कोणी बळी पडू नये. तरी असेच प्रकार आणि गावोगावी घडत आहेत. तरी मतदार बंधूंनी सतर्क राहून आपल्याच उमेदवारांना विजयी करावे.
धन्यवाद.
बाजूला कुठं ठेवलेला आहे हो?
घेतला की हे प- पत्रिकेचा घेतला.
म्हणतो काय आहे तुमच्या चौकात? हां.